नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सातेवाडीचं भव्य दिव्य ओपनचं 3 फेऱ्याचं मैदान आहे. तसेच मित्रांनो, आज उंबरवेडा येथे भव्य दिव्य बिनजोड शर्यत आहेत आणि आज उंबरवेडा येथे आपल्या सर्वांचा लाडका मथुर, मथुरचा छोटा भाऊ राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा सर्जा 1001 विरुद्ध कुमार यशवी राहुल घाणेकर, अक्षय पाटील भडवल, राणा ग्रुप भडवल यांचा सुंदर 302. एक मैत्रीपूर्ण टॉपची डोळ्याचं पारणं फेडणारी मित्रांनो लढत बघायला भेटणार आहे. दोन्ही नंदींचे पैरे कोण आहेत ते उद्या मैदानातच समजेल, परंतु सर्जा विरुद्ध सुंदर एक टॉपची लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत, तर ही सुद्धा लढत नक्कीच बघा. जसा मथुरला सपोर्ट करतो तसा सर्जाला देखील सपोर्ट करा. तसेच मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.